नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. आपण अंगणवाडी अंतर्गत सुपरवायझर भरती सध्या सुरू होती आणि त्याचं सिलेबससुद्धा पाहिलं होतं, कोणत्या सिलेबसनुसार त्यांची एक्झाम होणार आहेत आणि सुपरवायझर या पदासाठी कोण पात्र असेल हे सर्व डिटेलमध्ये आपण पाहिलं होतं. आता या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर सेविका आणि मदतनीस ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की जे मदतनीस ताई आहेत ते एक वर्ष झालं असेल, त्यांचं एक्सपिरियन्स अनुभव एक वर्ष आहेत आणि जर सेविका या पदासाठी जागा निघाली असेल तर आम्ही पात्र आहात का असं विचारत होते. तर बघा, आपल्याला सेविका या पदासाठी पदोन्नतीसाठी आपल्याला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो. 2 वर्ष असेल तरच आपण त्या ठिकाणी सेविका म्हणून नियुक्ती होऊ शकते आपली, अदरवाईज आपली नियुक्ती होणार नाही. जर भरती निघाली असेल तर नवीन ॲप्लिकेशन येतील आणि नवीन ॲप्लिकेशन तुम्हाला करावं लागणार आहे सेविका या पदासाठी आणि त्या ठिकाणी तुमची निवड झाली तरच तुम्ही त्या ठिकाणी सेविका म्हणून काम करू शकता, अदरवाईज तुम्ही काम करू शकत नाही, कारण तुमचा 2 वर्षाचा अनुभव नाही, एक्सपिरियन्स नाही. त्या पदासाठी आपल्याला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो. 2 वर्ष असेल तरच आपल्याला त्या ठिकाणी डायरेक्ट आपली पदोन्नती होते. आता प्रोत्साहन भत्ता आणि प्रोत्साहन भत्तासाठी भरपूर असे मेसेज येत आहे मला की आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कुठलाही भत्ता आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, तर का मिळाला नाही, तर हे सर्व आम्हाला <clears throat> comment करून मला विचारत आहे. तर बघा ताईनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत, पण तुमचं काम तुम्ही किती केले आहेत पोषण ट्रॅकरवरती त्याच्यावर डिपेंड असेल. जोपर्यंत तुमचा डेटा त्या ठिकाणी शो करत नसेल किंवा तुमचं डेटा त्या ठिकाणी त्यांनी चेक केलं असेल पोषण ट्रॅकरवरती आणि त्या ठिकाणी तुमचं डेटाच दिसला नसेल तर तुमचं त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता किती टक्केवारीनुसार तुम्हाला मिळणार होता तर टक्केवारीनुसारच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. आता काही सेविका आणि मदतनीस ताईंचं म्हणणं आहे की आम्ही 100% काम केले. आता 100% काम केले तुम्ही, तर बघा मी ऑलरेडी मागचा व्हिडिओ अपलोड केला होता. तुम्ही जे पोषण ट्रॅकरवरती जे काम करताय ऑनलाईन लाभार्थ्यांचं जे तुम्ही डिटेल त्या ठिकाणी THR भरताय ते सर्व डिटेल तुम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी अपडेट करताय. पण आपल्या एखाद्या वेळेस काय होतं, आपल्याकडे नेटवर्क नसतो किंवा एखाद्या वेळेस पोषण ट्रॅकर चालत नाही किंवा एखाद्या वेळेस आपल्याला काय होतं त्या ठिकाणी वेळ चुकून आपण त्या ठिकाणी आपलं त्या पोषण ट्रॅकरवरती काम करत असतो आणि त्या ठिकाणी काय होतं, डायरेक्ट आपण ऑनलाईन काम करतो. ऑनलाईन आपण ते जेव्हा सबमिट करतो तेव्हा काय होतं, आपलं जो डाटा असतो, जो लाभार्थ्यांचा डाटा असतो तो डाटा आपण डायरेक्ट सबमिट करून देतो आणि ते तिथे काय होतं, पोषण ट्रॅकरवरती पुन्हा आपण उघडून बघत नाही. तर त्या ठिकाणी काय होतं, आपलं जे काम केलेलं असतं ते काम त्या ठिकाणी पेंडिंगला दाखवलेलं असतं किंवा वेळ त्या ठिकाणी आपल्याला जेवढी माहिती दिली पोषण ट्रॅकरवरती आणि कोणकोणतं आपलं हे काम केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी टिक जे राईट ट्रिक असेल, राईट टिक मारलेलं असेल त्या ठिकाणी आणि तेच आपण चेक करत नसेल, डॅशबोर्ड चेक करायचं, सर्व काही त्या ठिकाणी आपल्या लाभार्थ्यांचं लिस्ट बघायचं, THRचं किंवा आपल्याला जे आपण काम केलं ते सर्व आपल्याला सबमिट झालं आहे किंवा नाही ते आपल्याला आपलं चेक करणं हे इम्पॉर्टंट आहे. आता मी जसं बोललो तुम्हाला, आता मी मागच्या व्हिडिओमध्येही बोललो होतो तुम्हाला, पोषण ट्रॅकरवरती तुम्ही काम करताय आणि हे प्रोत्साहन भत्तासाठी आता तुम्हाला कमी कमी मार्क्स मिळत आहे. तर बघा, मी आधीच म्हटलं होतं तुम्हाला की तुम्ही काय करायचं, पोषण ट्रॅकरवरती जे ऑनलाईन तुम्ही लाभार्थ्यांचं काम करताय, जे पण तुम्ही ऑनलाईन काम करत असेल ते तुम्ही काय करायचं, एका नोटबुकवरती रायटिंग करून ठेवायचं आहे. किंवा आपण जेव्हा सबमिट करतो महिन्याच्या एंडिंगला, आपण जेव्हा आपण त्याचं सबमिट केल्यानंतर सर्व महिन्याचं डेटा आपण जे सबमिट केल्यानंतर आपण प्रिंट काढतो, PDF generate होते, ती PDF आपण काय करायचं, सेव्ह करून ठेवायचं किंवा प्रिंट करून ठेवायचं आहे. सर्वात सोपी गोष्ट म्हणजे आपल्या नोटबुकवरती आपण नोंद करून ठेवायचं. नोंद करायला आपल्याला वेळ लागणार नाही, फक्त अर्धा तास लागेल किंवा 15-20 मिनटं लागेल. आणि हे बघा, यात इथे काय होतं आहे, जेव्हा आपल्याला प्रोत्साहन भत्ता आता कमी मिळतो आहे, काही सेविकाताईंना तर कमी झाला आहे, काही सेविका मदतनीस ताईंना अजूनपर्यंत कुठलंहीच अपडेट मिळालं नाही. त्यांनी सुपरवायझरलाही सुद्धा विचारलं नाही किंवा CDPO त्या कार्यालयामध्ये ते जाऊन CDPOला सुद्धा विचारलं नाही. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्येही म्हटलं होतं की आपले जे प्रोत्साहन भत्ता आहे ते कुठे इन्क्वायरी करायचं, कसं इन्क्वायरी करायचं, किंवा आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळाला नसेल, आपल्याला समजत नसेल तर आपण RTI कसं टाकायचं, RTI टाकल्यानंतर आपल्याला कोणकोणती डिटेल मागवायचे ते सर्व मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तुम्हाला. एक सर्वात सोपी गोष्ट सांगून देतो तुम्हाला, जेव्हा आपण पोषण ट्रॅकरवरती काम करतो ना ताईंनो, तेव्हा आपल्याला काय करायचं, ऑफलाईनसुद्धा एक नोटबुक ठेवायची आपल्याकडे. त्या नोटबुकवरती जेवढं तुम्ही काम करताय तेवढं तुम्ही त्या ठिकाणी नोंद करून ठेवा. काय होते एक यावेळेस बघा, प्रोत्साहन भत्ता काही सेविकाताईंनी 100% काम केले. आता 100% काम करूनसुद्धा जर त्यांना प्रोत्साहन भत्ता कमी आला असेल, आता तुमच्याकडे जर नोट्स राहिले असते, तुमच्याकडे नोटबुक तुम्ही नोंद करून ठेवले असते तर तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी कार्यालयामध्ये जाऊन सबमिट केलं असतं की हे बघा मी हे एवढं काम केलं, मी या ठिकाणी ऑफलाईनसुद्धा नोंदी ठेवली आहे, तर तुम्ही दाखवलं असतं तर तुमचं त्या ठिकाणी पूर्ण प्रोत्साहन भत्ता मिळाला असता. आता तुमच्याकडे काही सबूत नाही किंवा तुम्ही काहीच दाखवू शकत नाही, तुम्हाला जेवढं पर्सेंटेज दाखवतील तेवढंच पर्सेंटेज तुम्हाला मान्य करावं लागेल आणि तेवढाच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आता भाऊबीजचे पैसे बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी भाऊबीजचे 2000 रुपये मिळतात. आता ते पैसे काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये मिळाले आहेत, काही जिल्ह्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत 1 रुपयेसुद्धा त्यांना मिळाला नाही. म्हणजे दिवाळी त्यांची अंधारात गेले सेविका आणि मदतनीस आता राज्य सरकारने जे निधी मंजूर केले, महिला बालविकास विभागाला वितरित करण्यासाठी निधी दिले, ते वेळेवर का झाले नाही ते सुद्धा तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. तुमच्या प्रकल्प कार्यालयामध्ये जायचं किंवा तुमचं महिला बालविकास विभाग तुमच्या तालुका लेवलला असेल किंवा जिल्हा लेवलला असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इन्क्वायरी करायचं, अर्ज द्यायचे. अर्जाची एक प्रत तुमच्याकडे ठेवायचं, एक प्रत तिथे जमा करून द्यायचे. मी सर्व काही ही प्रोसेस आहे, सर्व कुठे चेक करायचं, कोणाला विचारायचं, कसं अर्ज लिहायचं, सर्व माहिती मी माहितीसहित मागच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये म्हटलं होतं. आताही तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देतोय की आपण आपलं अर्ज कसं लिहायचं आणि कुठे सबमिट करायचं आणि कोणकोणती माहिती घ्यायची. बघा, माहिती घेतल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आता प्रोत्साहन भत्ता म्हटलं तर हे सरसकट दिलं पाहिजे. आता तुम्ही पाहिलं असेल, मुंबई आझाद मैदान येथे आंदोलन सुरू होता दिवाळीमध्ये. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि काही जी संघटना आहे अंगणवाडीचे ते सर्व मिळून त्या ठिकाणी दिवाळीच्या काळात ते आंदोलन करत होते. आता जर प्रोत्साहन भत्ता राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने जे लागू केलं आहे ते सरसकट का दिले जात नाही हाच प्रश्न आहे. कारण येत्या 50 वर्षापासून आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई त्या ठिकाणी काम करत आहे आणि एवढं काम करत आहे, ही योजना आता कंटिन्यू चालू आहे. आता या योजनेमध्ये जर एखाद्या सेविका आणि मदतनीस ताईंचं पूर्ण आयुष्य जात असेल तर सरकारने त्या ताई, सेविका ताई आणि मदतनीस ताईंचा विचार केला पाहिजे आणि त्यांचं चतुर्थी श्रेणीमध्ये त्यांचं कन्व्हर्सेशनचं विचार केलं पाहिजे. कारण एवढं काम करा, बघा, सकाळी 9 ते संध्याकाळी 4:30-5 वाजेपर्यंत ते अंगणवाडीमध्ये असतात आणि जे शेड्यूल दिले, त्यांचं जे टाईमटेबल दिले त्या टाईमटेबलनुसार सर्व काम करत असतात आणि तिथून आल्यानंतरही घरी येऊन काही जे ऑनलाईन काम असतं पोषण ट्रॅकरचा किंवा कुठं काही जरी काम असेल ते कामसुद्धा आणि इतर गव्हर्नमेंटच्या योजना असतात ते योजनाचं कामसुद्धा सेविका आणि मदतनीस ताईंना दिलं असतात. तर ते घरी येऊनसुद्धा ते काम करत असतात. रात्री 9-10 वाजून जातं. या पद्धतीने ते काम करत असतात आणि कोणत्याही महाराष्ट्र सरकारची असेल किंवा केंद्र सरकारची योजना असेल, कोणतीही योजना असेल, ती योजना सेविका आणि मदतनीस ताईंना पूर्ण करण्यासाठी देत असतात. तर बघा सेविका आणि मदतनीस ताईंनो, बघा एवढं संघटना आहे, संघटना पण खूप आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं जे संघटना आहे, आता जर महाराष्ट्रामध्ये सपोज पाहिलं तर समथिंग 7 ते 8 संघटना आहे असं वाटतं मला. आणि पूर्ण जर आपण पूर्ण भारतातलं जर संघटना पाहिलं तर त्या ठिकाणी वेगवेगळे किती कोणकोणत्या राज्यामध्ये किती संघटना आहे असं भरपूर संघटना आहे. बघा, जोपर्यंत हे सर्व संघटना एकत्र होत नाही तोपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंचं त्या ठिकाणी राज्य सरकार किंवा केंद्र सरकार त्या ठिकाणी विचार करणार नाही. आता बघा, तुम्ही जर पाहिलं, फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो, आशा वर्कर पाहिलं असेल, NHMचं आशा वर्करचं तुम्ही पाहिलं असेल, आशा वर्करचं काम किती असतो आणि त्यांना पेमेंट किती आहे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे. आता बघा, सध्या त्यांनी आंदोलन केलं होतं. आता सर्व काही जेवढं महाराष्ट्रामध्ये आशा सेविका आहे त्यांनी सर्व एकत्र मिळून त्यांनी आंदोलन केलं. एक किंवा दोन आंदोलन केले होते आणि त्यांना सक्सेस मिळाला आणि नक्कीच सरकारने काहीतरी त्या ठिकाणी विचार केला होता आणि त्यांचं सपोर्टसुद्धा होता. बघा, त्यांचं सपोर्टसुद्धा होता. जो रुग्णालय होता, ग्रामीण सरकारी रुग्णालय होते, जे कर्मचारी होते त्यांचंसुद्धा सपोर्ट होता त्यांना, त्याच्यामुळे ते त्यांचं मानधनातसुद्धा वाढ झाली आहे. आता जर पाहिलं आपण सेविका आणि मदतनीस ताईंचं पाहिलं तर त्या ठिकाणी फक्त कोण सपोर्ट करत असते त्यांना, जी संघटना तयार केली गेली आहे अंगणवाडीची जी संघटना आहे तेच फक्त सपोर्ट करत असतात. जर महिला बालविकास विभाग असेल त्या ठिकाणी जे कार्यालयामध्ये काम करत असेल, जे कर्मचारी आहे ते कर्मचारी त्या ठिकाणी सपोर्ट करत नाही. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, सर्व जे जेवढी संघटना आहे तेवढी सर्व संघटना मिळून काय करायचं, एकत्र मिळून आंदोलन करायचं. आंदोलन एकत्र केल्यानंतरच तुमचं त्या ठिकाणी विचार केले जाणार, अदरवाईज तुमचं त्या ठिकाणी काम होणार नाही. तर बघा, दिवाळीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर काही सेविका आणि काही मदतनीस आणि संघटना त्या ठिकाणी आंदोलन करत होते. आता बाकी सर्व आपापल्या घरी होते आणि त्या काळामध्ये सर्वांची सुट्टी होती. बघा, आता दिवाळीची सुट्टी सर्वांची होती, तर त्या ठिकाणी एक दिवस दोन दिवस जरी गेले असते, सर्व महाराष्ट्रामधले सर्व सेविका आणि मदतनीस ताई जर मिळून त्या ठिकाणी आझाद मैदान येथे पोचले असते दिवाळीच्या काळामध्ये, तर त्या ठिकाणी नक्कीच राज्य सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं नक्कीच त्या प्रश्नावरती विचार केला असता. पण त्या ठिकाणी काय झालं, फक्त काही जिल्ह्यामधून काही तालुक्यामधून फक्त त्या ठिकाणी जेमतेम असेल 100 पण नसेल त्या ठिकाणी, एवढंच कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलन करत होते. बाकी सर्व घरी बसून बघत होते व्हिडिओ आणि त्या ठिकाणी आपला निर्णय काय होत आहे ते बघत होते. तर तसं केल्यानंतर आता असं जर ते विचार करत असेल की आपलं काम या ठिकाणी होणार आहे, तर जे घरी बसून जर त्या ठिकाणी त्या आंदोलनाचा व्हिडिओ बघत असाल तर काहीच फायदा नाही. कारण जोपर्यंत तुम्ही एकता दाखवत नाही, जोपर्यंत सर्व संघटना मिळून एकत्र होत नाही तोपर्यंत तुमचं त्या ठिकाणी निर्णय घेणार नाही राज्य सरकार किंवा केंद्र सरकार. केंद्र सरकारचं लोकसभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल त्या ठिकाणी असं प्रश्न मांडण्यात आलं होतं की अंगणवाडीचं कुठलंही त्या ठिकाणी आपल्याकडे कुठलंही प्रोजेक्ट आला नाही असं म्हटलं होतं. बघा, मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर असं आपण जेव्हा संघटना त्या ठिकाणी पाठपुरवठा करते तर ते पाठपुरवठा केलेले सर्व पत्र त्या ठिकाणी निवेदनपत्र ते त्यांच्यापर्यंत केंद्र सरकारपर्यंत पोचले नव्हते. तर तसं का झालं होतं ते पण विचार करण्याची गोष्ट आहे. आणि सर्व माझं तर एकच विनंती आहे, सर्व सेविका आणि मदतनीस ताई एकजूट व्हा. एकजूट झाल्यानंतर तुम्ही एकत्रच त्या ठिकाणी निघा सर्व. त्या ठिकाणी 2-3 दिवस, 4 दिवस जर कंटिन्यू तुम्ही बसून राहिले त्या ठिकाणी आझाद मैदान येथे तुम्ही आंदोलन केले सर्व संघटना मिळून, तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आता सध्या यूट्यूबला तुम्ही पाहिलं असेल राजस्थान सरकारने काय निर्णय घेतले सेविका आणि मदतनीस ताईंबद्दल. तुम्ही पाहिलं असेल जिल्हा परिषद आणि त्यांचं जे शाळा आहेत त्या ठिकाणी काय निर्णय घेण्यात आले, तुम्ही व्हिडिओ पाहिलं असेल. तर बघा ताईनो, जोपर्यंत तुम्ही एकता दाखवत नाही, सर्व संघटना मिळून एकता दाखवत नाही, तोपर्यंत त्या ठिकाणी तुमचा विचार केला जाणार नाही. आणि प्रोत्साहन भत्ताचं काय आहे, प्रोत्साहन भत्ता तुम्ही म्हटलं सरसकट मिळावा. आता जेव्हा तुम्ही आझाद मैदानवरती जर पाहिलं असेल तर किती कमी लोकसंख्या होती त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी दिवाळीच्या काळामध्ये, आणि तेवढे जर असेल तर ते करतील का, सरसकट प्रोत्साहन भत्ता दिले जातील का? तर बघा, आता सर्व मिळून जर गेले असते तर त्या ठिकाणी आपला प्रश्न सर्व जेवढं आपण निवेदनपत्रामध्ये जेवढं प्रश्न दिले होते तेवढं प्रश्न त्या ठिकाणी सुटले असते. आता पोषण ट्रॅकरचा प्रश्न सुटला आहे, पण त्या ठिकाणी काय म्हटले बाकीचे ते फक्त गव्हर्नमेंटने आश्वासन दिलं होतं आणि बाकी ठिकाणी सध्या सुरूच आहे. आता प्रोत्साहन भत्तासुद्धा पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून तुमचं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला पर्सेंटेज काढून देणार होते, पण नवीन आपल्याला त्या ठिकाणी GR update करण्यात आलं. पोषण ट्रॅकरवरती त्यांना डेटा कॅल्क्युलेशन करता आलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, नवीन GR काढला आणि ते पर्सेंटेज फक्त या कामाला एवढं पर्सेंटेज, या कामाला एवढं पर्सेंटेज असेल तर सरसकट तुम्हाला प्रोत्साहन भत्ता एवढा दिला जाणार आहे. या पद्धतीने तुम्हाला GRमध्ये सांगण्यात आलं होतं. बघा ताईनो, आता तुमचं जर प्रोत्साहन भत्ता बाकी असेल, सेविका मदतनीस ताईंचं प्रोत्साहन भत्ता बाकी असेल किंवा भाऊबीजचे पैसे बाकी असेल तर अर्ज कसं लिहायचं तो व्हिडिओसुद्धा बघा माझ्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओसुद्धा बघा. अर्ज कसं लिहायचं, कुठे जाऊन सबमिट करायचं आहे, ते सबमिट केल्यानंतर आपल्याला किती दिवसात आपल्याला रिस्पॉन्स मिळणार आहेत. आणि जर आपल्याला RTI जर टाकायचं असेल तर RTIसुद्धा टाकू शकतात. आपल्याला RTI आपण टाकून त्या ठिकाणी डिटेल मागू शकतात. कोणतेही अंगणवाडीचं आपण RTI टाकून सर्व डिटेल मागू शकतो. 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष याप्रमाणे आपण सर्व डिटेल मागू शकतात. आणि हे सर्व आपण आपल्या नॉलेजसाठी किंवा आपल्याला सर्व इन्क्वायरी करण्यासाठी आपण हे टाकू शकतो. आणि प्रोत्साहन भत्ता हा सर्वांना मिळणार आहे ताईंनो, टेन्शन घेऊ नका, सर्वांना मिळणार आहेत. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला काही पैसे लागत नाही ताईंनो, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्ही असे भरपूर अंगणवाडीचं व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, काही मी तुम्हाला बघा जर तुम्ही काही यूट्यूबरचा व्हिडिओ पाहिला तर त्या ठिकाणी सरसकट 100% ते खोटी माहिती देत असतात. बघा, असं तुम्ही यूट्यूबला मराठी चॅनल असेल, बघा अंगणवाडीचं मराठी चॅनल आहे, त्या ठिकाणी आपल्याला एक किंवा दोनच चॅनल असे आहे ते ॲक्युरेट माहिती देत असतात. बाकीचे सर्व अंगणवाडीचे जे चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, ते बाकी सर्व त्या ठिकाणी फेक न्यूज देत असतात. आणि ते काय करतात, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ते व्हिडिओ बघून त्यांना खरंच वाटतं की नाही आपलं हे असं झालं आहे असं वाटायला लागून जातं. तर अशा खोट्या माहितीला बळी पडू नका आणि जे चांगली माहिती असेल तेच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ कसे बघायचं बघा, प्रत्येक आपल्याला व्हिडिओ बघताना आपल्याला GRसुद्धा माहीत असतो. GRमध्ये आपण शॉर्टकट आपण रीड केलं असेल आणि व्हिडिओ बघतानाही आपल्याला समजतं की GRमधलंच या ठिकाणी सर्व काही एक्सप्लेन करताय किंवा काही इतर गोष्टी वेगळी आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि बाकी काय करतात मग, जे फेक यूट्यूबर आहे, फेक न्यूज देत असतात, अंगणवाडीचं फेक न्यूज देत असतात, त्यांचेच सबस्क्रायबर जास्त आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल ॲक्टिव्ह अंगणवाडी, ॲक्टिव्ह करिश्मा हे या ठिकाणी तुम्ही या चॅनलवरती तर भरपूर व्हिडिओ पाहिलं असेल. तर तुम्ही जे पुष्पावती मोरे यांचं व्हिडिओ जर पाहिलं असेल तर सर्व सेविका मदतनीस ताई त्या ठिकाणी ते व्हिडिओ बघत असेल त्यांचं. आता ते सर्व काही माहिती देत असतात, ते स्वतः सेविका आहे म्हणून ते सर्व माहिती ॲक्युरेट देत असतात आणि ते चांगली सर्व माहिती देत आहे. एक पण त्या ठिकाणी काहीच खोटी माहिती देत नाही. ते जे आहे ते अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना लागणार आहेत. त्यांचं प्रशिक्षण झालं नाही तरी ते व्हिडिओ बघून ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं काम करून घेत असतात. आणि या पद्धतीने एकमेव दोनच चॅनल आहे असं म्हटलं मी, ते ॲक्युरेट माहिती देत असतात, बाकी सर्व फेक देतात. ते फेक न्यूजला बळी पडू नका. जर तुम्हाला चांगले आणि सर्व चांगले मार्क्स मिळवायचं असेल पोषण ट्रॅकरवरती आणि तुम्हाला पूर्ण प्रोत्साहन भत्ता घ्यायचं असेल तर तुम्ही जो ॲक्युरेट माहिती देत असतो यूट्यूबच्या माध्यमातून त्या चॅनलला तुम्ही बघा आणि त्यांना सबस्क्राईब करा, अदरवाईज दुसऱ्यांना अनसबस्क्राईब करून घ्या. आणि मी जे पण या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो ती सर्व काही ॲक्युरेट देत असतो. काही जर मिस्टेक असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आणि बघा, कोणताही प्रश्न असेल तुमचा, कोणत्याही क्षेत्राबद्दल असेल, कोणतंही काही प्रॉब्लेम असेल तुमचं, तर मला कमेंट करा. मी नक्कीच त्या कमेंटच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा प्रश्न सोल्व करण्याचा प्रयत्न करेल. बघा ताईनो, माझं जास्त काही बोललं गेलं असेल तर माफ करा. धन्यवाद.